तर दुसरीकडे होम क्वारंटाईनचा शिक्का मारलेल्या व्यक्तींकडून रेल्वे आणि बस प्रवासाच्या अनेक घटना उघडकीस येत आहेत. असाच एक प्रकार पश्चिम रेल्वेवरती उघडकीस आला आहे. होम क्वारंटाईनचा शिक्का मारलेल्या दोन व्यक्तींना विरार रेल्वे स्टेशनवर ट्रेनमधून उतरवण्यात आलं. हे दोघेही जण जे होते ते दुबईहून परतले होते. तर बंगळुरू राजधानी एक्सप्रेसमधून होम क्वारंटाईनचा शिक्का मारलेल्या दोघांनाही ट्रेनमधून उतरवण्यात आलं. तर 16 मार्चला मुंबई जबलपूर गोदान एक्सप्रेसनं 4 जणांनी प्रवास केला. हे चारही जण कोरोना पॉझिटिव्ह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. ते मागील आठवड्यात दुबईहून भारतात आले होते. त्याच्यामुळे वारंवार आपल्याला सांगणं आहे की आपल्यामध्ये तशी लक्षणं आहेत किंवा आपण परदेश प्रवास करून आलेला आहात तर घरातच थांबा. अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे डोके आपल्याबरोबर आहे. स्वाती, काय माहिती याबद्दल?
और इसी कारण से आज की।
पर्यंत तिसरा सलग दिवस आहे की कशा पद्धतीनं हातावर होम क्वारंटाईन म्हणजे घरात वेगळे राहा, विलगीकरण कक्षात राहा किंवा वेगळे राहा असा जो काही शिक्का आहे, या शिक्का मारूनही लोक त्याबाबत गंभीरपणा किंवा त्याबाबत इतकं सिरियसली वागताना दिसत नाहीयेत. आणि आता जसं आपण बघितलं की ही 27 वर्षांची महिला हिरल आणि त्याचबरोबर हे साधारणतः एक 42 वर्षाचे गृहस्थ, या दोघांना पण बांद्रा टर्मिनस ते सुरत अशा रूटवर धावणाऱ्या या गाडीतनं विरार स्टेशनला उतरवण्यात आलेलं आहे. आणि ही आतापर्यंत जर आपण बघितलं साधारणतः एक 16-17, साधारणतः एक 20 लोकांना आतापर्यंत अशी कारवाई करण्यात आलेली आहे. आणि आज CST पण असे काही लोक आढळले ज्यांच्या हातावर होम क्वारंटाईन असा भला मोठा शिक्का होता. अजूनही लोकांनी गंभीरपणे मनावर घेतलेलं नाहीये की ही वेळ अशी आहे की स्वतःची काळजी घ्यायची आहे, इतरांची काळजी घ्यायची आणि आपल्यासाठी म्हणजे आपल्यामुळे इतरांना त्रास होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. जर लोकांना खरंच काहीतरी देशसेवा करायची असेल तर ही देशसेवा अशी करू शकतो आपण की आपण आपल्या घरात राहा आणि देशाची ही अशी सेवा करा. विशाल.
धन्यवाद स्वाती या सगळ्या माहितीबद्दल. अगदी बरोबर आहे. जर खरंच तुम्हाला आपल्या समाजाचं हित अपेक्षित आहे किंवा आपल्या समूहाचं हित अपेक्षित आहे तर निश्चितपणे घराच्या बाहेर पडू नका. घराबाहेर पडणंच हे आपल्या सगळ्यांसाठी या सगळ्या संसर्गाच्या वातावरणात हिताचं ठरणार आहे. मुंबईच्या लोकमान्य टर्मिनस स्थानकाबाहेर जाणाऱ्या प्रवाशांची प्रचंड गर्दी बघायला मिळते. राज्याबाहेर जाणाऱ्या बहुतांश गाड्या याच ठिकाणाहून निघतात. कोरोनाच्या भीतीने अनेक जण हे आपल्या गावी परतणं पसंत करतायत. जागा मिळवण्यासाठी चक्क आपत्कालीन खिडकीतून ट्रेनमध्ये प्रवेश मिळवताना ते दिसत आहेत. याबद्दल अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार.
कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी गर्दी करू नका असं जरी सरकार सांगत असलं तरी मुंबईच्या लोकमान्य टर्मिनस स्थानक परिसरामध्ये मोठी गर्दी दिसून येते. लखनौला जाणारी ही ट्रेन आहे. अक्षरशः आपण बघतोय या आपत्कालीन खिडकीतनं आतमध्ये घुसण्यासाठी प्रवाशांनी गर्दी केलेली आहे आणि या ठिकाणी प्रवासी खिडकीतनं आतमध्ये जाताना दरवाजे काही याचे सुरू नव्हते, मात्र दरवाजे उघडल्यानंतर सुद्धा मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येते. आणि आपण बघतोय पोलिसांना लाठीचार्ज करावा लागतो. ही गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांकडनं लाठीचार्ज सुद्धा या ठिकाणी केला जातोय, कारण खिडकीतनं या ठिकाणी लोक आतमध्ये चढतानाचा आपल्याला या संपूर्ण गर्दीमध्ये बघायला मिळते. अनेक लोक या ठिकाणी आले आहेत आणि त्यांच्याकडनं या संपूर्ण ट्रेनमध्ये जागा मिळण्यासाठी अशा प्रकारची जी आहे गर्दी केली जाते आहे. एकूणच ही गर्दी टाळणं गरजेचं आहे, कारण कोरोनासारख्या जो रोग आहे याचा आपल्याला प्रादुर्भाव टाळायचा असेल तर त्यासाठी लोकांनी गर्दी न करण्याचं आवाहन सरकारने केलं आहे आणि यालाच कुठेतरी या ठिकाणी समर्थन देणं आणि गर्दी न करणं हे गरजेचं आहे. मात्र असं होताना दुर्दैवानं मुंबईच्या लोकमान्य टर्मिनस स्थानकावर दिसत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह अक्षय कुडकेलवार, News18 Lokmat, Mumbai.